हे सगळं करीत असताना पेशव्यांच्या सुद्धा मनामध्ये त्यावेळेस त्या सगळ्या संस्थानिकांचे सावकार म्हणून होळकर होते. ज्यालाही पैसे कमी पडतील तो होळकराकडे यायचा आणि उचल घेऊन जायचा. तुमच्या गोपाळपूरमध्ये सुद्धा पैसे बक्कळ असतात देवकते. तर तसं म्हणजे होळकरशाही ही खूप मोठं हे होतं. आज आपल्याकडे लावणी आहे, घ्याल कावराया एक शालू बनारसी. हा बनारसी शालू महेश्वरपासून तयार होत गेलेला आहे. अशी आमची उज्ज्वल परंपरा आहे. <clears throat> मुस्लिम राजकर्त्याकडून जमीन घेऊन काशी विश्वनाथाचं मंदिराचं निर्माण कार्य, आज जे आपल्या हिंदू धर्मामध्ये पवित्र असं मंदिर, सगळ्यात पवित्र असं मंदिर कुठलं असेल तर काशीचं आहे. ते आमच्या अहिल्यादेवींनी बांधलेलं आहे. आमच्या पिंगळे सरांनी सांगितलं तसं आम्ही खूप मोठे माणसं होतो, पण हे गारेगारच्या कांडीसारखे बारीक वहत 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 बोधेगाव, पिंपळगाव, गोपाळपूर, माळीवरा असं वहत वहत नुसती आईस्क्रीम सारखी काडी राहिली. आणि आज आम्हाला कान पकड केला ना आणि दुम पकड के आकार देना. अहो, आपलं पोरग एखादा शिक्षक असेल तर त्या शिक्षकाचं पोरग त्या शाळेतला हेडमास्तर व्हायला पाहिजे. ते जर पुढची पिढी चपराशी झाली, गुरुजी तुमचं पोरग काय करतंय तर चपराशी म्हणल्यावर सांगायला लाज वाटती. वकिलाचं पोरग जर कोर्टात आमच्या शिपाई झालं तर ही सांगायला लाज वाटती. आपला पोरगा अहिल्याबाईसारखी आपली पुण्यतिथी जन्मभर करील. मोठे म्हणजे महाराज ढोक महाराजासारखा माणूस आणून पुण्यतिथी करील, पण सगळी जायदाद जिंकून जर खुटा उपटीला त्यानं, कुणाला वाटतं हो माझ्या पोरानं सगळं किमान नाही कमिलं तर माझा हाय ते घालून ये, एवढं तर वाटतंय का नाही? हो का झोपी गेले? वाटतंय का पोराने चट घालवा म्हणून? तसं आपण राजे होतो आणि आज पोतराजे झालो. अरे आपल्यालाच आपल्या इथं काय काय सांगावं आता लाज वाटती वांगावर. आपल्याकडे गिराईक म्हणून कोणी बघत असेल तर. 13 तारखेपासून आम्ही एक घोषणा होती, कोणची? एकच पर्व. 14 तारखेपासून आमचे आम्ही वाहिले झालो तर ते ते वाहिले झाले. एकच पर्व गावाला गेलं, आम्ही धनगर, ते बाकीचे कुणीतरी वेगळे. हे जे चाललेलं आहे, आज आम्हाला जवारी उचलावं लागते आमच्या गावात 1000 रुपयासाठी, 500 रुपयासाठी संध्याकाळी. लाज वाटली पाहिजे अहिल्याबाईचे वंशज आहेत आपण म्हणून. आपली अवलाद अशी आहे, ज्या दिवशी पेशव्याची नियत बदलली होती, जिथं म्हणजे सैनिक म्हणून मल्हारराव होळकर कामाला लागले आणि अटके पार म्हणजे मावळा प्रांताचे सुभेदार झाले. पुन्हा पेशव्यांची नियत बदलली, म्हणजे माऊलीसारखं घरात जरी चांगलं खात असलं तर परळीत कुणाचं तरी पोट दुखतंय. ही परिस्थिती त्यावेळेसही होती.
आणि त्यावेळेला आपला अधिकार मग विठोजीसारखा होळकर हत्तीच्या पायाखाली देऊन पुण्यामध्ये मारण्यात आला. आज हडपसरच्या ठिकाणी शेकडो पेशव्यांच्या हाडं सापडतील. हे होळकरांनी केलेल्या पेशव्यांना सुद्धा हरविलेले. त्यांच्या छातीवर पाय देऊन लढलेला, भाला लावून आपला हक्क मागणाऱ्या होळकरांची आपण अवलाद आहेत, हे आपण विसरायचं नाही. आणि आपण राजे होतोच, राजे नाही झालोत तर निदान सगळ्यात शेवटच्या पोस्टवर आपण आज आहेत. ऊसतोड मजूर ही जगातली सगळ्यात शेवटची पोस्ट आहे आणि त्याच्यावरती नांदेड ते नगर हा बालाघाटातला <clears throat> पूर्ण समाज बसलेला आहे. एखाद दुसरा वाघमोडे, माऊली, दिलीप आव्हा कोणी असला तरी आज ओरिजिनल आपली ओळख या डोंगरपट्ट्यातली ऊसतोड मजूर म्हणून आहे. बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा, त्याच्यामध्ये शिकार सगळे बाकीचे हाणायलेले आहेत. आपण खरे ऊसतोड मजूर आहेत. आजही कारखान्यावर गेलं तर आमच्या धनगराच्या माणसाला 2 लाख रुपये उचल दिल्या जाते. बाकीच्या समाजाचा असेल त्याला म्हणते 30 हजारात ये, तुझं काही खरं नाही, इमानदार म्हणून. पण आमची इमानदारी जर आमचा दोष होणार असेल, आम्हाला कुठेतरी संपविण्यासाठी आमची इमानदारी कामावर येत असेल, आमचंच मत आम्हाला टाकण्यासाठी जवारी उचलावी लागत असेल, हे बंद करणार आहेत का नाही आपण? नाही तर आम्ही असे होतो, आमचा बाप लय मोठा होता, आमचा बाप लय मोठा होता, आमचा अर्पण. तुम्ही कोण आहेत आज? ऊसतोड मजूर. हे आपल्याला कुठेतरी बदलायचं असेल आणि एक लक्षात ठेवा की आपल्याला असं वाटतं की 12 महिने आपल्याला ताप नाही झाला पाहिजे. संघर्षाशिवाय मग खरं काही नाही की आपल्याला त्रास नाही झाला पाहिजे, आपल्याला कोणी शिवी दिली नाही पाहिजे, आपल्याला चालताना कुठे हे झालं नाही पाहिजे, वाघमोडेसारखा कोणी चाकू आणला नाही पाहिजे. परंतु एक लक्षात ठेवा की आज आपण पाहिलं की ज्यांच्या घरातले 23-23 माणसं मेले, पावलो पावली पाऊल उचलला तर जावाई विरोधात, इवाई विरोधात, गावातल्या विरोधात, अशा पद्धतीचा संघर्ष केल्यामुळं आज त्यांची जयंती 299 वर्ष झालेत तरी त्यांची जयंती होती. अरे आपल्या गोडपाट्याच्या महागारी सुद्धा आपल्याला कोणी कुत्रं नाव विचारतंय का नाही? बामणाने विचारलं तुझ्या आज्याचं नाव काय होतं, तर पित्रा दिवशी बकळ बोलायला येत नाही, ते विचारतंय शेजाऱ्याला आमच्या आज्याचं नाव काय होतं. ही हालत आपली होणार आहे. आणि आपल्याला नक्की समजा की जर आपण रस्त्याने एखाद्या निघालो आणि अडचण जर नाही आली दिवसभर, मित्रांनो इमानदारीने लक्षात ठेवा, आपला रस्ता चुकलाय काही. ठेच लागलीच पाहिजे, पावलोपावली अडचण आली पाहिजे आणि ती जर नाही आली तर नक्की आपला रस्ता चुकलाय असं प्रत्येकानं समजायचं. आमच्या मायमावल्या इथं बसलेल्या आहेत, जिजाऊ नसत्या शिवाजी महाराज घडले नसते. आज तुम्ही घराघरात आहेत, तुम्ही तुमच्या समोर आपल्या लेकी, तुम्ही अहिल्याच्या लेकी आहेत की आपले लेकरं शिकले पाहिजेत, आपले लेकरं हे झाले पाहिजेत. <clears throat> आणि कुठंतरी का होत नाही, आपल्या आधारानं आपला शिडी म्हणून वापर करून ज्यांच्या ट्रकवर लिहिलेलं वाक्य होतं, इतिहास नव्हता, असे माणसं महाराष्ट्राच्या पटलावरती जाऊन बसले असतील. अरे आपण आहेत तसे तरी राहिले पाहिजेत ना. वकिलाचा वकील, मास्तराचा मास्तर. कावळे सर, तुमचं पोरगं जर उद्या चपराशी झालं तर लाज वाटेल का नाही हो सांगायला?
सरपंचाचं पोरग जर त्याच ग्रामपंचायतचं पाणी सोडणारं झालं तर हे चांगलं नाही. ती हालत आपली झाली. ही वळखा. जयंतीच्या निमित्तानं सगळ्यांनी सांगितलं की आम्ही कुणाचे, आमची गौरवशाली परंपरा आहे. आम्ही गोपाळपूरचे नुसते नवघरे नाहीत, आम्ही राजाचे वंशज आहेत, होळकराचे. आम्ही अशा आलतू फालतू नाहीत. आणि आम्ही शिवाजी महाराजाला एक ठिकाणी अटक केल्यानंतर विचारलं होतं त्या हिंदी गाण्यासारखं की मार दिया जाय, छोड दिया जाय, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाय, काय करू तुझ्या बरोबर आता. त्यांनी सांगितलं एका राजाला शोभल, मी अटक असलो तरी मी एक राजा आहे, मला शोभल अशी माझ्या बंदिवासात सुद्धा माझी व्यवस्था झाली पाहिजे. तसं आम्ही कुठेही असू, आम्ही मतदार असू, परळी तालुक्यातले असू, बीड जिल्ह्यातले असू, सोलापूरचे असू, आम्ही राजाचे वंशज आहेत. आमचं स्टेटस हे मोबाईलमधल्या नुसत्या ओनली, आपल्याकडे आता पुढचं बोलणं नको, ओनली काय असतंय <clears throat> तेवढं नका. ओनली अहिल्याबाई असं जर आपलं स्टेटस ठेवायचं असेल तर आपल्याला आपली कालर ताट ठेवावी लागेल. स्वाभिमान आपला घाण टाकू नका, लाचारीचं जीवन जगू नका. आणि आपण कुठंतरी का होत नाही, पुन्हा होळकरांचं राज्य प्रस्थापित आपल्याला नाही करता आलं तर निदान या देशातला एक प्रतिष्ठित नागरिक म्हणून जगण्याचा सगळ्या बरोबरीचा तुम्हाला प्रतिष्ठेनं अधिकार आहे. आज मला वाटतंय गावगाड्यामध्ये आपण सगळ्यात शेवटच्या पायरीवर बसलेले आहेत असं म्हणलं तरी हे नाही की कोण होतोच आपण. या जिल्ह्याचे कधी खासदार होतो, महाराष्ट्रात आमदार होते, 40 वर्षापासून मराठवाड्यात एकही आमदार नाही. आणि जयंती पुण्यतिथीला काय आपण नुसतं करायला होत, राजे होतो राजे होतो, आज सगळा खुटा उपटेला ना आपला. ही आपली गौरवशाली परंपरा आहे. आपल्या लेकराला शिकवा, निर्व्यसनी बनवा. का तर आज आपल्याला सगळ्यात मोठं लाचार बनवण्याचं साधन हे चपटी मापटी काय जे आलं असेल त्याच्यामुळं आपली पिढी बर्बाद झाली. आणि मग कुठंतरी का होत नाही. तुमच्या गावात डीजे लावला का पोरं मिरवणुकीला? डीजे मुक्त मिरवणूक करा. आणि नाचायच्या ऐवजी जोपर्यंत तुम्ही वाचायला शिकणार नाही, सकाळी प्रभात फेरी झाली पाहिजे, घराघरातले माणसं त्याच्यात सामील झाली पाहिजेत. नाचण्याच्या शिवाय वाचायला ज्या दिवशी शिकताल, आपण कोण होतो, आपण काय झालो होतात, त्याला कुणी जबाबदार आहे का, त्याला जाब विचारायचा आहे का, हे ह्या जयंतीमधून आपण सर्वांनी घ्यावं. उशीर झाला आहे, भुका लागल्यात, अजून आपण खूप बोलू, <clears throat> पण एवढं तरी ठरवा की मी स्वाभिमानी धनगर आहे. हे प्रत्येकानं, बाळासाहेब ठाकरेचे एक वाक्य होतं, गर्व से कहो हम हिंदू आहे. आणि हिंदू आहेतच, पण गर्व से कहो, जसं गर्व से कहो हम, I am first Dhangar आणि सो अँड सो, पुन्हा मी कुणीतरी दुसरा आहे. मी पहिल्यांदा स्वाभिमानी धनगर आहे, मग पुन्हा भाजपचा आहे, मग तुतारीचा आहे, मग अजून कुणाचा आहे. पण पहिल्यांदा पहिल्यांदा आपला हाय तेच जर कुठं उपटिणार असले तर पुढच्या कमळाला आणि तुतारीला काय चाटायचंय का आपल्याला?
हे आपण आप भला तो जग भला, नाही तो परदेश भला, हाय तेवढे तर राहिलो पाहिजेत ना. आणि हे आपण प्रत्येक वेळेला बघतो. लोकशाही आपल्यापर्यंत शापित आलेली शेळीच्या शेपटासारखी, माशी आणता येत नाही आणि लाजही झाकत नाही. ही पद्धत आपल्याकडे आज गावागावात आहे. ग्रामपंचायतचा फॉर्म भरला तर मी बघितलं होतं, उचलूनच आणला तुमच्या इथला एक फॉर्म काढायला माणूस कोणतरी आणला होता का हो? हे ना ते होऊ देऊ नका. लोकशाहीला 75 वर्ष झालेत, आपला अधिकार वापरायला शिका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या अहिल्यामाईसोबतच इतका प्रचंड ताकद तुमच्यामध्ये दिलेली आहे की श्रीकृष्णानं गोवर्धन पर्वत उचलला होता, तुमच्या बोटात अधिकार तो ठेवून दिलेला आहे. ते वापरा, स्वाभिमानानं जगायला शिका. आम्ही राजाचे लेकरं आहेत, राजाचे नातरुंड आहेत, राजाचे पतरुंड आहेत. अहो, नेपोलियन बोनापार्ट, प्रति नेपोलियन बोनापार्ट म्हणून आपल्या यशवंतराव होळकरांची तुलना जगातल्या इतिहासानं केलेली. एवढा गौरवशाली इतिहास आहे. आणि तो इतिहास जर आपण कुठंतरी विसरून बजाव म्हणून कुठंतरी डीजे समोर नाचणारी पिढी तयार होणार असलो तर आपल्यासारखे करंटे दुसरे कुणी नसतील. एवढा बोध सगळ्यांनी घ्या. महिला जर इतक्या जागरूक तुमच्या गावा इतक्या झाल्या, कानाला धरून ते बरोबर हे करणार असल्या तर निर्व्यसनी गाव तयार होईल, स्वाभिमानी गाव तयार होईल, एवढी मला नक्की खात्री वाटते. खूप वेळ झाला आहे, भुका लागल्या असत्या, ऊन लागायले. आता ह्या कारभारी कारभारी जेवढ्या महिला होत्या तुमच्या गावातल्या तेवढ्याच इथं राहिल्या, बिचाऱ्या बाकीच्या गेल्या सगळ्या घरी कामाला. सगळ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, गाववाल्याचं अभिनंदन करतो. आणि छोटी गोष्ट, ज्ञानेश्वरीत एक ओवी आहे की दीपकलिका म्हणू नये दाकुटी. मला असं वाटतंय महाराष्ट्र लेवलच्या कार्यक्रमापेक्षा तुम्ही सगळ्यांनी जर डोक्यात घेतली जयंती ही, तर तुमच्या गावापासून सुरुवात चांगली होईल. का तर चोंडी असेल, गोपाळपूर असेल, वाघाळा असेल, बोधेगाव असेल, दाऊदपूर असेल, ह्या अशा छोट्या छोट्या गावातून राजाच्या घरी राजाचं लेकरू कधी जन्मलेलं नाही. आणि स्वतः शेळ्या सांभाळून मथुरेहून पुणे जिल्ह्यात येऊन पेशव्यांचं सैनिक म्हणून काम करून अटके पार झेंडा ज्या मल्हाररावने फडकविला, त्याच्यापेक्षा तर आपली हालत आजची सुद्धा चांगली आहे. मोठे मोठे चांदीचे कडे, मला वाटायला किलोभर चांदी घ्यायची तुमच्या हातात मावशी. एवढं तर त्यांच्या हातात काही नव्हतं, फुटकी कवडी नव्हती. अहो, अहिल्याबाईच्या गळ्यात तुम्ही बघितलं का स्फटिकाची माळ आहे. हे असताना आपण चांगल्या पद्धतीने जगायचं असं ठरवा, स्वाभिमानी व्हा. सगळ्यांनी बाकीचं सांगितलं, हे नात्यातल्या सोंगावानी काल 13 तारखेपासून संपलं सगळं. माऊलीने काय केलं, वाघमोडेने काय केलं, बिडकरनी काय केलं, भीमरावनी काय केलं, जे असेल ते असेल. परंतु पहिल्यांदा आम्ही धनगर आहेत, ज्या ज्या वेळेला येईल त्या त्या वेळेला आम्ही आमच्या ह्याच्यासाठी जे जमल तेवढा वेळ निश्चितपणाने देऊ, एवढी शपथ या कार्यक्रमाच्या निमित्ताने घ्या. आणि सर्वांना शुभेच्छा देऊन आम्हाला बोलविलं. या ठिकाणी आमचा खूप मोठा <clears throat> सन्मान.